भैया, आज अ, लाडसावंगी सर्कलमधील अ, राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन तुमच्या हस्ते झालं आहे, काय सांगाल त्याबद्दल?
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या आज चौका या भागात प्रचार कार्याचं उद्घाटन या ठिकाणी करण्यात आलं आहे. मोठ्या संख्येने कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. आमच्या दोन्ही उमेदवारांना या ठिकाणी चांगला वाढता पाठिंबा या भागातून मिळत आहेत आणि आम्हाला विश्वास आहे की आदरणीय दादांना ही श्रद्धांजली राहील की आमचे हे तिन्ही उमेदवार लाड चौकी चौका सर्कलमधले निवडून येतील, हीच खरी श्रद्धांजली त्यांना राहील.
अ, भैया, निवडणुकीपूर्वी तुम्ही या लाडसावंगी सर्कल चौका भागामध्ये एक कोटीच्या वर कामं केली तुम्ही, तर ती कामं कोणती आणि कशा स्वरूपात आहे ती कामं?
या भागात बरेचसे कामं आपण केले. त्या ठिकाणी काही रस्त्याचे कामं असतील चौका भागामध्ये, काही कब्रस्तानमध्ये हायमस लाईट त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी बसवलेले आहे. बरेच मंदिरासमोर आपण त्या ठिकाणी गट्टू बसवलेले आहेत. असे बरेचसे कामं आपण पोल बसवलेले आहेत. लाईटचा प्रश्न होता बऱ्याच वर्षापासून, रस्त्याचे पन्नास पन्नास वर्षाचे प्रश्न त्या ठिकाणी होते, ते सगळे सोडवण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी केलं आहे. आणि जे निश्चित जे कामं अजून बाकी आहेत आलेल्या आमचे निव उमेदवार त्या ठिकाणी निवडून आल्यावर ते पूर्ण करतील ते काम.
कोणते मुद्दे घेऊन प्रचाराला सामोरे जात आहे तुम्ही?
या भागात कोणताच विकास त्या ठिकाणी मागील पंचवीस ते तीस वर्षापासून झालेला नाही आहे. फक्त जातीवादीचं राजकारण या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. राष्ट्रवादी हा एक पक्ष असा आहे की तो सगळ्या जाती धर्माला सोबत घेऊन चालणारा हा पक्ष आहे आणि विकासाचा अजेंडा घेऊन आम्ही त्या ठिकाणी आलेलो आहेत. आणि नक्कीच आम्ही तो अजेंडा पूर्ण करू आणि पुढच्या पाच वर्षानंतर आम्हाला ह्या ठिकाणी फिरायची गरज पडणार नाही. आमच्या उमेदवाराला लोक डायरेक्टली त्या ठिकाणी मतदान करतील अशी अपेक्षा आमची आहे.
मतदारांना काय आवाहन करणार?
मतदारांनी हे आवाहन करणार आहे की यावेळेस आपण बदल घडवावा. जे पारंपरिक जे दोन्ही पक्षाचे आलटून पलटून लोकांना आपण निवडून देत आहोत, आम्हालाही एक वेळेस संधी द्यावी आणि नक्कीच त्याचा बदल आपल्याला दिसून येईल.
चालेल, धन्यवाद भैया.
चला.